हाय हॅलो नमस्कार, तुमचे सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत आमटी. याला कोणी कोणी तिखट वरण पण म्हणतं किंवा आमटी पण म्हणतं. तर आम्ही म्हणजे आमटीच म्हणतो, पण ही भातासोबत पण खायला खूप भारी लागते आणि म्हणजे चपातीसोबत पण खाऊ शकतो आपण. आणि बाजरीची भाकर असेल तर मग तर एकदम मस्त. तर आज आपण खूप सोप्या पद्धतीमध्ये एकदम मस्त अशी झणझणीत आमटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला उशीर न करता रेसिपी चालू करूयात. करायची आहे आपल्याला तिखट आमटी, म्हणजे त्याला कोणी कोणी तिखट वरण पण म्हणतं. तर त्यासाठी मी घेतलेली आहे तुरीची डाळ. तर एक वाटी तुरीची डाळ मी कुकरला पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकलं होतं, तर छान शिजले. तर त्याच्यासाठी आता आपल्याला लागणार आहे टोमॅटो. तर मी टोमॅटो दोन टोमॅटो घेतलेले आहेत, कारण की थोडा जास्त टोमॅटो असला ना तर आमटी अजून खूप भारी लागते. तर बघू शकता टोमॅटो खूप बारीक कट करून घेतलेला आहे आणि लसूण आहे, हा लसूण ओला आहे, तर ते पण मी सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या पण कट करून घेतल्यात. आणि कोथिंबीर हे पण स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. तर आत्ता आपल्याला त्याच्यासाठी फोडणीसाठी जिरे मोहरी पण लागणार आहे. तर आत्ता आपण ह्याला फोडणी घालूयात. तर वरण गाळ शिजलंय, बघू शकता वरण मस्त गाळ शिजलेलं आहे. आता आपण एक कढई ठेवलेली आहे फोडणीसाठी. तर कढई गरम झाली, त्याच्यासाठी मी फोडणीसाठी एक पळी तेल घालते आणि तेल गरम झालं की आपल्याला फोडणी घालायची आहे. तर मी सगळ्यात अगोदर घालते मोहरी. मोहरी आपल्याला चांगली तळू द्यायची आणि आत्ता घालूयात आपण त्याच्यामध्ये जिरे. तर एक एक चमचा मी जिरे आणि मोहरी घातली आणि आत्ता घालूयात आपण ह्याच्यामध्ये लसूण. आणि आता घालूयात टोमॅटो. टोमॅटो मी थोडासा जास्तच घातलाय. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद घालायची. तर आपण वरणामध्ये पण थोडीशी घातलेली, तर त्यासाठी ह्याच्यामध्ये खूप जास्त नाही घालायची. तर मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालते, कारण की जो टोमॅटो टोमॅटो आहे ना तो लवकर गाळ होतो. आणि थोडीशी हळद.
आणि आता हा टोमॅटो आहे पूर्ण गाळ होईस तर आपल्याला एक दोन मिनटं कमी गॅसवरती छान परतून घ्यायचा आहे. आणि मीठ टाकलं की लवकर गाळ होते, जास्त वेळ नाही लागत आहे. तर आपण एक ते दोन मिनटं ह्याला छान ह्याच्यात शिजवून देऊया. आणि आता घालून ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी आपण नंतर घालूया. आणि टोमॅटो गाळ झाला की आपल्याला असा चमच्याने दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून जी आमटी आहे ना ती खूप टेस्टी लागते आणि टोमॅटो वेगळा पडत नाही, ह्याच्यामध्ये पूर्ण गाळ होतो. बघू शकता पूर्ण टोमॅटो गाळ झालेला आहे. फक्त एकदा आपल्याला दाबून घ्यायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया तिखट मसाला. तर मी मसाला तिखट घालते एक चमचा. हा कांदा लसूण मसाला आहे मी घरी बनवलेला. आणि थोडंसं आपण लाल तिखट घालूया अर्धा चमचा. काश्मीरी मिरचीचं तिखट आहे जेणेकरून कलर छान येतो. आणि आता आपण छान परतून घेऊया. आणि आपण ह्याला छान चटचटीत तेल सुटेस तर अर्धा मिनटं चटणी टाकल्याच्या नंतर पण परतून घ्यायचं, जेणेकरून चटणी पण तेलात छान परतती, कच्ची वगैरे नाही राहते. आणि मेन म्हणजे आमटीला छान अशी तरी पण येते. बघू शकता आत्ताच्या ह्याच्यात छान तेल सुटलं. आणि टोमॅटो पण थोडा राहिला असेल तर तो पण पूर्ण गाळ होतो. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया शिजलेलं वरण. आणि घट्ट हवे असेल तर आपण एवढं ठेवू शकतो, पण मला ह्याच्यात थोडीशी पातळ करायची अजून, तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहे.
आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये जी राहिलेली कोथिंबीर आहे ती टाकायची आणि ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची. आणि कमी गॅसवरतीच ह्याला एक उकळी येऊ द्यायची, कारण की ह्याला छान अशी तरी सुटते, तर त्यासाठी आपण कमी गॅस ठेवूया. तर बघू शकता आपली झालेली आहे आमटी तयार. फक्त अजून ह्याला दोन मिनटं छान शिजू द्यायचे. तर बघू शकता ह्याला छान उकळी आली आहे आणि कट पण छान आलाय. तर अजून आपण ह्याला एक दोन मिनटं अजून ह्याला छान उकळी येऊ देऊयात, म्हणजे अजून छान कट येतो. तर कमी गॅसवरती अगोदर थोडासा वेळ लागतो. तर अजून आपण ह्याला दोन मिनटं छान शिजू देऊयात आणि नंतर अजून भारी कट येणार आहे. तर बघू शकता आपली आमटी शिजलेली आहे आणि मस्त ह्याला कट पण सुटलाय. तर आता आपण काय करूयात, गॅस बंद करूयात. मस्त झाली. तर बघू शकता आमटी एकदम मस्त झालेली आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण ऑलवर प्रेस करा, जेणेकरून मी कधी पण रेसिपीचा एखादा व्हिडिओ किंवा एखादा ब्लॉग्स अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.